चोरी आणि घरफोड्या करणाऱ्या दोन अट्टल चोरांना अटक करण्यात बदलापूर पूर्व पोलिसांना यश आले आहे. हे चोरटे रात्रीच्या सुमारास दुकानाचे शटर वाकून चोऱ्या करत असल्याची माहिती समोर आली आहे. बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत दाखल चोरीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांनी आरोपीचा शोध काढत त्यांना बेड्या ठोकल्या आहेत. दीपक उर्फ जोता शैलेश झा आणि आकाश उर्फ राजू उर्फ पटल्या संतोष सिंग अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. चौकशी दरम्यान बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक, अंबरनाथ शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन, तर सोलापूर जिल्हा बार्शी येथे एक चोरीचे गुन्हे केले असल्याची कबुली आरोपींनी दिली असून त्यांच्याकडून रोख रक्कम 38,000 आणि एक मोटारसायकल जप्त केली असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांनी दिली आहे.
बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकारी श्री किरण बालवडकर आणि क्राईम PI Shri Rajesh Gajal यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या DB पथकाने एक दोन आरोपी अटक केलेले आहेत. एकूण त्यांच्याकडनं 4 गुन्ह्यांची उकल झालेली आहे. त्यापैकी 3 गुन्हे जे आहेत ते आपल्या ठाणे शहर हद्दीतील आहेत. त्यामध्ये बदलापूर पोलीस स्टेशनचे 2 गुन्हे आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा एक गुन्हा आणि त्याचबरोबर एक सोलापूर जिल्ह्यातील बार्शी पोलीस स्टेशनचा एक गुन्हा त्यांच्याकडनं उघडकीस आलेला आहे.
सर, काय यांची मोडस होती?
यांची मोडस म्हणजे आपले जे सेटर आहे ते सेटर उचकवून काढणे आणि त्यातून चोरी करणे, घरफोडी करण्याचा हा त्यांचा मोडस ऑपरेंडी एक होती.
सर, रिकव्हरी काय झाली याच्यामध्ये?
हो, या गुन्ह्यामध्ये एक 2 मोबाईल आणि एक 38,000 हजार रुपये रिकवर झालेले आहेत आणि त्याचबरोबर एक मोटरसायकल एक रिकवर झालेली आहे.
याची काही टोळी वगैरे असण्याची शक्यता आहे का?
नाही, त्याबाबत तपास चालू आहे. तपासातून ह्या सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.